सोन्याचा पाऊस एक स्वप्नवत वाटणारी गोष्ट, पण कसबा मधील लोक हे स्वप्न आज जगत आहेत, अनुभवत आहेत. कसबा मध्ये जागोजागी आज देखील आपल्याला सोन्याची नाणी, ज्यांना आपण बेडा म्हणून ओळखतो, ते आज देखील सापडत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या सोन्याचा पाऊस पडणारी जी काही आख्यायिका आहे त्याच्याविषयी माहिती घेतली, त्याच्या मागे असणारे जे काही तर्कवितर्क आहेत त्यांची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत या तर्कवितर्कांच्या सत्यतेविषयी. कसबा सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आपल्याला हर एक व्यक्तीच्या तोंडी ऐकायला मिळते. या आख्यायिकेमागे काही तर्क दिले जातात. त्यातील प्रमुख तर्क म्हणजे या कसबा गावामध्ये जी काय राजधानी होती, उपराजधानी होती किंवा लष्करी ठाणं होतं, या ठिकाणी जेव्हा ते राजे यायचे, शिलाहार राजे यायचे, त्यांच्या आगमनाला किंवा त्यांच्या नगर प्रदक्षिणेला त्यांच्यावर ही सोन्याची नाणी उधळली गेली असावी. अशाच प्रकारचा दुसरा तर्क वर्तवला जातो तो म्हणजे श्री बिडेश्वराच्या किंवा इतर ज्या कोणत्या पालख्या आहेत गावामध्ये प्रचलित असणाऱ्या, त्या पालख्यांच्या दरम्यान किंवा विशेष समारंभाच्या दरम्यान आपल्या इथं सोन्याची नाणी त्या पालख्यांवर त्या समारंभामध्ये उधळले गेले असावेत असा एक तर्क दिला जातो. हा तर्क जर योग्य मानला तर जो राजा ज्या मार्गावरून जातोय, त्या मार्गावरून नगर प्रदक्षिणा करतोय किंवा ज्या मार्गावरून येतोय अशा मार्गावरच ही नाणी पडायला हवी होती, पण आज ही गावातील सर्व ठिकाणी आढळून येतात. सेम जसं पालखीच्या वेळी पालखी ही एका विशिष्ट मार्गानेच मार्गक्रमण करते, त्या पालखीच्या मार्गावरती सोन्याची नाणी सापडणं अपेक्षित होतं, पण गावातील अनेक ठिकाणी सोन्याची नाणी आपल्याला आढळून येतात. त्यामुळं हा तर्क काही अंशी बरोबर असला तरी पूर्णतः आपण त्याला योग्य मानू शकत
आख्यायिकेमागे दुसरा एक तर्क दिला जातो तो म्हणजे ही नाणी या मंदिरांना दान दिली असावी. आपल्याला माहिती आहे कसबा तीस ते बत्तीस प्राचीन मंदिरांची ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतात, पण ही जी काही नाणी सापडतात ही फक्त मंदिरांच्या परिसरात सापडतात का, तर नाही. गावातील शेतवडीमध्ये, लोकांच्या घराच्या पायांमध्ये, परसामध्ये असतील, रस्त्यावर अशा प्रकारची नाणी आढळून आलेली आहेत. त्यामुळे ही मंदिरांनाच दान दिलेली असावीत हे आपण ठाम सांगू शकत नाही. त्यामुळे हाही तर्क चुकीचा ठरतो. गावात एक ऐकीव माहिती मिळते की गावातील काही लोकांना घरांच्या छपरांवर सोन्याची नाणी मिळाली, काही लोकांना ऊसाच्या पानावर ही सोन्याची नाणी मिळाली. पण अशी उदाहरणं फार तुरळक आहेत आणि याच्या मागे दुसरा एक तर्क दिला जातो तो म्हणजे गा-, ह्या गावामध्ये जे पक्षी आहेत त्या पक्ष्यांनी धान्य म्हणून ही नाणी टिपली असावीत आणि त्यांच्या विष्ठेतून ती तिथपर्यंत पोहोचली असावी. पण अशी उदाहरणं अतिशय तुरळक असल्यामुळं किंवा फक्त ऐकीव माहिती आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळं किंवा हा अंदाज देखील पुरेसा आधारयुक्त ठरत नाही. कसबा बीडला तिन्ही बाजूनी नद्यांचा विळखा आहे. या नद्यांमधून ही नाणी वाहत आली, आली असावीत आणि त्यांच्या, त्यांना आलेल्या पुरामुळे ही नाणी सर्वत्र विखुरली गेली असावीत असाही अंदाज इथं वर्तवला जातो.
पण ह्या नद्यांपासून दूरवरच्या भागावर देखील आपल्याला सोन्याची नाणी आढळतात की ज्या ठिकाणी पूर येत नाही. म्हणून हा तर्क देखील पूर्णतः खरा ठरत. मागे दुसरा एक तर्क दिला जातो तो म्हणजे यादव राजा सिंगनदेव याचं आक्रमण. शिलाहार राजा द्वितीय भोज याच्यावर यादव राजा सिंगनदेवानं त्या काळी आक्रमण केलं होतं आणि या सिंगनदेवानं शिलाहारांची राजसत्ता संपवली. त्या आक्रमणाचा फटका या कसबा बीडला म्हणजे त्यावेळच्या तेरवाड बीडला बसला असावा आणि त्या आक्रमण काळातच ही नाणी संपूर्ण भागावर विखुरली गेली असावीत असं देखील इथं मानलं जातं. काही अंशी हा तर्क देखील खरा आपण मानू शकतो. मध्ये ही नाणी ज्या ज्या ठिकाणी सापडतात त्या ठिकाणाचा धुंडोळा घेतल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की जी ही ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी प्राचीन मंदिर तर आहेतच, पण प्राचीन वसाहतीची काही चिन्ह त्या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रापंचिक साहित्य, भांड्यांची खापरं अशा प्रकारचं भरपूर साहित्य या ठिकाणावर आपल्याला बघायला मिळतं. जर त्यांचा विचार केला तर ज्या ज्या ठिकाणी प्राचीन वसाहत होती अशा ठिकाणी सोन्याची नाणी सापडतात, हा तर्क खरा ठरतोय आणि हाच तर्क खऱ्या अर्थाने सिद्ध होतो.
सोन्याची नाणी विखुरलेल्या स्वरूपात मिळतात, म्हणून या ठिकाणी ही जी आख्यायिका प्रसिद्ध झाली असली तरी प्राचीन वसाहत ज्या ज्या ठिकाणी होती त्या त्या ठिकाणीच आपल्याला ही सोन्याची नाणी पाहायला मिळतात किंवा सापडतात असा आपण ठामपणे सांगू शकतो. सोन्याचा पाऊस पडतो किंवा नाही याच्याबद्दल आपण माहिती घेतली खरी, पण ही नाणी नेमकी आहेत काय याच्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.